पहिल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ निर्णयामध्ये शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करावे या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. निवडणूक संपली, सरकार आलं, आता तातडीने कर्जमाफी करा, शेतकऱ्यांची मागणी. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुती पुन्हा एकदा सत्तेत आली आहे. तर महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला. निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी महायुतीला सर्वाधिक मतं दिलं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला असून महायुती पुन्हा एकदा सत्तेत आली आहे. तर महाविकास आघाडीचा पराभव झाला आहे. निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी महायुतीला सर्वाधिक मते देत सत्तेत आणले. सध्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असणारे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारामध्ये पुन्हा सरकार आल्यास संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी यातून शेतकरी वर्गाकडून मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तर मागील हंगामात दुष्काळ होता, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा वाढला आहे. त्याचबरोबर शेतमालाला चांगला बाजारभाव न मिळाल्याने कर्ज फेडू शकले नाहीत. त्यामुळे बँका शेतकऱ्यांना कर्ज देण्यास नकार देत आहेत. शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता. यामुळे महायुती सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. मात्र सोयाबीनला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान, मोफत वीज बिल आणि लाडकी बहीण योजना या फायदेशीर योजना आणल्या असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीने तीन लाखापर्यंत कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते. त्यानंतर महायुतीने कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. आता राज्यात महायुती सरकार आले असून पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी करावी अशी मागणी होत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.